च्या वतीने RamramChavan यांनी गेले तीन दिवसापासून अन्नत्याग करत उपोषणाला बसविले आहे. तर आज सतरा सप्टेंबर रोजी देगलूर तालुक्याचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी घटना इथे उपोषणाच्या ठिकाणी येऊन उपोषण करताना भेट दिली. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आज आपल्या देगलूर तालुक्यामध्ये
बोला.
RamramChavan व समस्त बंजारा समाज हा या ठिकाणी त्यांच्या मागणीकरिता उपोषणाला बसलेला आहे. निश्चितपणे ह्या विधानसभेचा सदस्य माझ्या भागातील जनतेच्या ज्या सामाजिक प्रश्न आहेत त्या प्रश्नाकरता मी नेहमीच जनतेच्या सोबत असतो. या ठिकाणी माझ्या भागा परिसरामध्ये अनेक तांडे आहेत, बंजारा समाज हा आहे.
हॅलो.
त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, त्यांच्या आरक्षणाला धरून ज्या मागण्या आहेत, निश्चितपणे त्या मी आज ऐकण्यासाठी विशेष करून या ठिकाणी आलेलो होतो.
हा हा.
आज मी रामरावजी चव्हाण यांच्याकडनं ही मागणी त्यांची ऐकून घेतली. निश्चितपणे मी ही मागणी वरिष्ठ लेवलला सांगून या आरक्षणाच्या मागणीला कसा न्याय देता येईल यासाठी आपण
या उपोषणाला आपला पाठिंबा आहे.
निश्चितपणे आम्ही यासाठी चालवलो की या उपोषणाला भेट देऊन त्यांच्या समस्या ऐकून आणि त्यांच्या सोबत आम्ही आहोत हे सांगण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो.
सेवालाल महाराज की जय.